ओके, चला, गुड इव्हनिंग, गुड इव्हनिंग. या सेशनच्या माध्यमातून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर या सेशनच्या माध्यमातून आपल्याला पहा हिंदीचे पेपर एक पेपर एक मध्ये पहा पहिली भाषा हिंदीचे प्रश्नांचं पहा analysis बघायचं आहे आणि त्यानंतर आपण जो काय पहा दुसरी भाषा आहे तर त्याचेही analysis बघणार आहोत. दुसरा पेपर आहे त्याचे analysis बघणार आहोत. फक्त एक एक भाषा या ठिकाणी आपण सेपरेट सेपरेट पहा घेणार आहोत, कारण पहा बरेच जण पहा बघत नाहीत. ठीक आहे, पहिली भाषा ज्यांनी पहा घेतली असेल पहा हिंदी, तर त्यांच्यासाठी हा सेशन आहे, तर त्यांच्यासाठीच या ठिकाणी आपण उत्तरे बघणार आहोत. आणि नंतर फक्त हा सेशन झाला की फक्त पाचच मिनिटांमध्ये आपण जे का दुसरी भाषा आहे पेपर एक मधील त्याची उत्तरे पहा बघूया. त्याची लिंक तुम्हाला पहा ग्रुपवरती शेअर केली जाईल. ठीक आहे, त्या ठिकाणी पहा पहिली भाषा होती भाषा एक हिंदी. त्या ठिकाणी अध्यात्म भी मन का राजा होने का मार्ग खोलता आहे, तर अशा प्रकारचा हा एक उतारा पहा होता, सोपा उतारा होता पहा. यामध्ये जे काही प्रश्न आहेत त्या ठिकाणी डायरेक्टली मी पहा उत्तर सांगेल. या ठिकाणी बघा, ठीक आहे, आवाज वगैरे पहा व्यवस्थित येतोय का मला फक्त एकदा सांगा. जे जॉईन झालेले असतील त्यांनी पण व्हिडिओ पण शेअर करा, सगळ्यात महत्त्वाचं. या ठिकाणी बघा, गद्यांश के अनुसार मनुष्य जीवन में डॅश का बहुत महत्व है, तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं पहा अंकुश आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन नियंत्रण आपण म्हणूया. आध्यात्मिक होणे का अर्थ. ठीक आहे, सेकंड लँग्वेज सुद्धा आपण हा सेशन झाला की दुसरा लगेच सेशन पाच मिनिटात घेणार आहोत. पहा आध्यात्मिक होणे का अर्थ, आध्यात्मिक होणे का अर्थ पहा विचारा विचारों की सुंदरता हे उत्तर आहे. पहा तुमच्याकडे जर कोड वेगळा असेल तर बघा हा जो कोड आहे तो पहा ए कोड आहे. तुम तुम्ही जर तुमचा दुसरा कोड असेल तर त्याप्रमाणे फक्त उत्तरे पहा चेक करा, नंबर पाहू नका. अध्यात्म शब्द में डॅश प्रत्यय का प्रयोग किया जा सकता है, तर या ठिकाणी इक हा प्रत्यय येणार आहे, ऑप्शन क्रमांक दोन. विशेषण विशेष्य का उदाहरण नाही आहे, विशेषण आणि विशेष्य याचं उदाहरण यापैकी कोणतं नाही. तर पहा ऑप्शन क्रमांक चार लक्ष निर्माण, लक्ष निर्माण तर हे या ठिकाणी याचं उदाहरण येणार नाही. नंतर पंच्याण्णव क्रमांकाचा प्रश्न होता पहा राजा का अनिवार्य गुण नाही आहे, राजाचा अनिवार्य गुण यापैकी कोणता नाही, तर पहा ऑप्शन क्रमांक तीन धर्मभीरू होना हा गुण नाही. एक राजा को डॅश और डॅश से डर नहीं लगता, डर डरना नहीं चाहिए, याचं उत्तर पहा अन्याय आणि अधर्म हे येणार आहे. पहा ऑप्शन क्रमांक चार अन्याय अधर्म. राजा के किन गुणों की चर्चा गद्यांश में की गई है, तर राजाचे जे गुण आहेत त्यापैकी शुद्ध विचार आणि अच्छे कर्म, तर याचा उल्लेख या उतार्यामध्ये आलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर पहा प्रश्न अठ्ठ्याण्णव क्रमांकाचा आहे, राजा बनने के लिए डॅश की राह पर अग्रसर होना होगा, तर अध्यात्म येणार आहे. पहा याचं उत्तर ऑप्शन क्रमांक दोन अध्यात्म. अपने मन का राजा होने से तात्पर्य है, याचं उत्तर येणार आहे पहा मन को नियंत्रित करना. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक तीन मन को नियंत्रित करना हे याचं उत्तर आहे.
प्रश्न पुढचा किंवा कविता आहे पहा शंभर ते एकशे पाच, गांधी तिलक सुभाष जवाहर का प्यारा यह देश, याच्यावरती एक प्रश्न पण विचारलेले होते, एकदम सोपे प्रश्न होते हे सुद्धा पहा. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक शंभर याचं उत्तर आहे पहा, भारत देश की विशेष क्या विशेषता आहे, तर भारत देशाची विशेषता यामध्ये जे सांगितलेलं पहा, दक्षिण में हिंद महासागर ही विशेषता कवितेनुसार आहे पहा, ऑप्शन क्रमांक तीन. कविता में किस संदेश की बात की गई है, तर या ठिकाणी जिओ और जीने दो, जगा आणि पहा जगू द्या, ऑप्शन क्रमांक चार. त्यानंतर पहा हिमालय का संधी विच्छेद, हिमालयाचा संधी विच्छेद काय आहे पहा, तर यापैकी हिम आलय, ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक दोन पहा हिम अधिक आलय आहे. कविता में किन महापुरुष का उल्लेख किया गया है, यामध्ये महात्मा गांधी यांचा उल्लेख पहा करण्यात आलेला आहे पहिल्याच ओळीमध्ये. कविता में किन वीरों की किन वीरों के यशगान की बात की गई है, तर या ठिकाणी जिन्होंने देश की स्वतंत्रता के लिए जीवन दिया है, तर याची उल्लेख आहे किंवा ठिकाणी या संदर्भात सांगितलेलं आहे. वीर का बहुवचन रूप, वीरचा या ठिकाणी बहुवचन काय आहे, तर यापैकी वीरों हे आहे ऑप्शन क्रमांक एक वीरो. त्यानंतर पेडागॉजीचा प्रश्न आहे, एकशे सहा क्रमांकाचा प्रश्न पेडागॉजी याच्यावरती, किस टॉपिक पर मानस मंथन करने के बाद भी एक बालिका अपने आप से अनुच्छेद नहीं लिख पा रही है, हालांकि वह वयस्क सहपाठी के मार्गदर्शन में लिख लेती है. या ठिकाणी वयस्क असेल सहपाठी असेल त्या ठिकाणी स्कॅफोल्डिंग येतं, ऑप्शन क्रमांक एक मध्य किंवा पाच स्कॅफोल्डिंग हे याचं उत्तर आहे. प्रश्न पुढचा आहे, ठीक आहे, प्रश्न क्रमांक एक से सात, यह अधिगम का एक प्रकार है जिसमें बच्चों को उच्च स्तरीय मानसिक प्रक्रिया जैसे बुद्धि या तर्क करना आदि का प्रयोग करना होता है. या ठिकाणी बघा मानसिक प्रक्रिया ज्याच्यामध्ये बुद्धी आणि तर्क लॉजिक लावलं जातं, तर हे अधिगम सॉरी अवधारणा अधिगम याला म्हटलं जातं, पहा कन्सेप्ट एज्युकेशन ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर पहा एक अध्यापक होने के नाते आप एक बच्चे की उसके कुल भाषा प्रयोग की प्रशंसा करती है, यद्यपि उसने कुछ शब्दों की वर्तनी गलत लिखी है, आप कक्षा में किस उपागम का प्रयोग कर रहे हैं? तर पहा कुल भाषा प्रयोग एकूण भाषेचा वापर म्हटलं की पहा समग्र भाषा होल लँग्वेज अप्रोच ऑप्शन क्रमांक एक. नंतर आप हिंदी भाषा अध्यापक हो अध्यापक है, आपकी नियुक्ति पंजाब के किसी प्राथमिक विद्यालय में होते है, अब क्योंकि आप स्थानीय भाषा नहीं जानते तो आपको क्या करना चाहिए? याचं उत्तर येणार आहे पहा, तर मुलांच्या म्हणजे बच्चों की भाषा को एक संसाधन के रूप में इस्तेमाल करना चाहिए, शिक्षण आरंभ करना चाहिए. मुलांची काय भाषा असेल पंजाबी तर त्यातून आपण शिक्षण किंवा त्यांच्या भाषेचा वापर करायचा आणि आपण सुद्धा पंजाबी भाषा शिकायची, मुलांनाही पंजाबी भाषा शिकवायची. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन. नंतर किस पाठ्य सामग्री से विशिष्ट सूचना निकालने के उद्देश्य से गहनपूर्वक या गहराई से उस पाठ्य सामग्री का पढ़ने का कौशल्य डॅश डॅश बोध है. या ठिकाणी बघा कुठल्याही विशिष्ट माहितीतून अर्थ काढायचा असेल किंवा या ठिकाणी त्यासाठी गहनपूर्वक वाचन करायचं असेल तर हे स्थानीय आकलन किंवा या ठिकाणी पहा reading comprehension sorry local comprehension असं पहा म्हटलं पहा स्थानीय येणार आहे पहा. भाषा अधिगम में निदानात्मक परीक्षण का उद्देश्य काय पहा, डायग्नोस्टिक टेस्ट याचा उद्देश काय असतो.
तर आपण मराठीच्या लेक्चरमधून पाहि बघितलेलं होतं की बच्चों की समझ में रह गए अंतरों को जानना और उपचारात्मक कदम उठाना. मराठीचे लेक्चर गेले ज्यांनी योग्य प्रकारे केले त्यांना सुद्धा या ठिकाणी प्रश्न आलेले आहेत. निम्नलिखित में से कौन सा कथन पाठ्यपुस्तक के बारे में सही? पाठ्यपुस्तक संदर्भात काय या ठिकाणी महत्वाचं आहे? त्या ठिकाणी पाठ्यचर्या में उल्लेखित जे उद्देश आहेत तर अभ्यासक्रमाचे उद्देश आहेत ते पूर्ण करण्यासाठी मदत करतं पाठ्यपुस्तक. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर. निम्नलिखित में से कौन सा कक्षाई अभ्यास विद्यार्थियों में मौखिक भाषा के विकास में मदद करेगा? मौखिक भाषा या ठिकाणी रोल प्ले हे याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक तीन, रोल प्ले में भाग लेना. नंतर जब हम यह कहते हैं की भाषा यादृच्छिक है तो इसका तात्पर्य, यादृच्छिक या ठिकाणी किंवा स्वच्छंदी भाषा याचा या ठिकाणी काय अर्थ होतो? याचा अर्थ होतो पहा, भाषा के शब्दों और उनके अर्थों के बीच किसी प्रकार का अंतर्निहित संबंध नहीं है. तर याचं हे उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक तीन. व्याकरण पढ़ाने का निगमनात्मक उपागम अनुशंसा करता है की हम सबसे पहले, बघा या ठिकाणी निगमनात्मक जी काही डिडक्टिव्ह मेथड आहे त्याच्या माध्यमातून आपण सुरुवातीला नियम सांगतो, नियम प्रस्तुत करणे चाहिए, ऑप्शन क्रमांक दोन. नंतर एकशे सोळा क्रमांकाचा प्रश्न पहा, डॅश तत्वों से कहीं आगे जाकर अनुमान लगाने का तरीका. या ठिकाणी जे काय तथ्य असेल त्याच्या पुढे जाऊन या ठिकाणी अनुमान लावणं म्हणजे काय असतं पहा, एक्स्ट्रापॉलेशन असतं पहा, पाठ्य सामग्री का विस्तार, ऑप्शन क्रमांक चार पाठ्य सामग्री विस्तार एक्स्ट्रापोलेशन. एकशे सतरा क्रमांकाचा प्रश्न आहे पहा, तर यामध्ये एक भाषा अध्यापक को चाहिए कि वो शिक्षार्थियों को स्वच्छंद लेखन के लिए प्रोत्साहित करे क्योंकि स्वच्छंद लेखन का शिक्षार्थियों के लिए लाभ है. तर स्वच्छंद किंवा मुक्त लेखन यामुळे काय होतं, यह शिक्षार्थियों को प्रवाह के साथ रचनात्मक तरीके से लिखने के लिए प्रोत्साहित करता है. बाकीचे पण निगेटिव्ह आहे. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक एक याचं उत्तर आहे पहा, प्रोत्साहित करणं. आप कक्षा पाच के अध्यापक है, अपने विद्यार्थियों को पाठ्य सामग्री अच्छी तरह से पढ़ने के लिए कहा है. त्यानंतर उसके बाद आप संदर्भ आणि प्रसंग को ध्यान में रखते हुए प्रश्नों को प्रश्नों के उत्तर देने के लिए कहते हैं. इस प्रक्रिया के द्वारा आप विद्यार्थियों को किस तरह के पठन के लिए प्रोत्साहित कर रहे हैं. या ठिकाणी काय आहे, संदर्भ प्रसंग या अनुसार उत्तर द्यायला सांगितलेलं असेल तर पहा इंटेन्सिव्ह रीडिंग किंवा ते गहन पठण असतं, ऑप्शन क्रमांक चार. भाषा अर्जन केवल तभी घटित होता है जब, भाषा अर्जन कधी या ठिकाणी पहा घडेल, तर ज्यावेळेस बच्चों को भाषा का परि म्हणजे विद्यार्थ्यांना भाषेचा एक वातावरण किंवा एक पर्यावरण पण निर्माण करून दिलं जाईल. ठीक आहे, ऑप्शन क्रमांक चार याचं उत्तर. एकशे वीस क्रमांकाचा प्रश्न आहे पहा, कक्षा में मातृभाषा को स्थान न देना किस विधि की विशेषता आहे. पहा मातृभाषेला स्थान यापैकी प्रत्यक्ष किंवा डायरेक्ट मेथडमध्ये पहा दिलं जात नाही. अशा पद्धतीने हे पहा पेपर एक मधील भाषा ज्यांनी पहिली पहा हिंदी ठेवली असेल त्या प्रश्नांची उत्तर या ठिकाणी पहा दिलेली आहेत. ठीक आहे, आपण फक्त एक पाच मिनिटाचा ब्रेक घेऊया आणि त्यानंतर पहा जी काय दुसरी भाषा आहे तर त्याची लिंक तुम्हाला येईल, त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी पहा जॉईन होऊ शकता. ठीक आहे, लेक्चरचा खूप फायदा, खूप जणांना फायदा झाला, पहा चांगले मार्क्स मिळाले आहेत. आणि अशाच प्रकारे या ठिकाणी जर तुम्हाला मार्क कमी पडत असतील तर पुढली सुद्धा आपण सीटेटची तयारी करणार आहोत. ठीक आहे, यासाठी पहा व्हिडिओ सगळ्यात महत्त्वाचा शेअर करा, लाईक करा आणि पहा सबस्क्राईब केलं नसेल चॅनल पहा सबस्क्राईब करा. ठीक आहे, आपण पुढचा सेशन लगेच पहा घेतोय पाच मिनिटांमध्ये, ज्याच्यामध्ये दुसरी भाषा आपण पहा डिस्कस करूया आणि त्यानंतर जो काही सेकंड पेपर आहे त्याची सुद्धा आपण भाषा ठिकाणी डिस्कस करणार आहोत. ठीक आहे, भेटू आपण पुढच्या सेशनच्या माध्यमातून.